दानवे विरुद्ध दानवे, काही अपक्ष आहे. मग तुमचा जनमताचा कौल कोणता दानवे येणार? संतोष दानवे येणार का चंद्रकांत दानवे येणार का अपक्ष येणार?
संतोष दानवेची हवा जास्त वाटते.
तुम्हाला वाटतं संतोष दानवे येणार? तर संतोष दानवेकडून तुमचे काय काय कामं झालेले आहेत ते सांगा.
कामं आमच्याकडं डीपी दिले त्यांना भरपूर, काही रोडची कामं झाली, कोणाचं काही काम असलं तर ताबडतोब करते ते. मोठ्या साहेबाला जर फोन लावला तर आमचं काम करते.
जो तुम्ही आता शिंदे सरकारच्या स्कीमा काढल्या, लाडकी बहीण असेल, 65 वर्षांना प्रवास फ्री असेल, यामध्ये तुमचा फायदा झालेला आहे का?
फायदा हा झालेला आहे ना फायदा.
तुमच्या घरामध्ये लाडक्या बहिणीचे पैसे किती जणांना भेटले?
एक जणाला. आमच्या घरात आम्ही दोघं आहे समजा, नवरा बायको पोर आहे.
मुलगी नाही?
नाही.
आता तुम्ही बसमध्ये जाता, तुम्हाला प्रवास फ्री आहे का?
हा, बरोबर.
तुम्हाला वाटतं का भाजप सरकार येईल का महाविकास आघाडी सरकार?
नाही, भाजप सरकार येईल ना. पण चंद्रकांत दानवेच कसं झाला, जर त्याच्या जागेवर दुसरा माणूस असता शिवसेनेचा तर भलाई तो येऊन गेला असता आमचे गव्हाड साहेब समजा. त्यानं काय केलं, गव्हाड साहेबांनी त्याचं काम केलं काळेचं. मला त्याला तिकीट द्यायचं ना, तर त्यानं चंद्रकांत दानवेला दिलं. आज पहिला तो पडेल ना एकदा दोनदा, मग आता छान द्यायला पाहिजे होता गव्हाड साहेबाला. जर गव्हाड साहेब जर असते ना तर चंद्रकांत दानवेच्या जागेवर गव्हाड साहेब निवडून आले असते.
तुमचं म्हणणं काय आहे? संतोष दानवे सरकार भाजपचं बनणार?
आता संतोष दानवे निवडून. भाजपचं.
धन्यवाद. विधानसभा मतदारसंघाचे चक्रव्यूह पण खेळायला लागले. अपक्ष असेल, सत्ताधारी असेल किंवा पक्षाचे असेल, यामध्ये कोण बाजी मारणार, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
काय झालं, 2024ची विधानसभा निवडणूक आहे. अनेक जणांनी अपक्ष अर्ज भरलेले आहे. कोणी वंचित बहुजन आघाडीने, कोणी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून. परंतु काय झालं, खरी टफ जी आहे या विधानसभेमध्ये चंद्रकांत दानवे विरुद्ध संतोष दानवे ही महत्त्वाची टफ निवडणूक होत आहे.
ह्या दानवेमध्ये संतोष दानवे बाजी मारणार का चंद्रकांत दानवे बाजी मारणार?
नाही, काय झालं माहिती आहे का, हे जी निवडणूक आहे हे दोन विषय महत्त्वाचे झालेले या विधानसभेमध्ये. एक मराठा आरक्षणाचा एक महत्त्वाचा मुद्दा म्हणून घेतला, त्यानंतर विकासाचा मुद्दा. काय झालं, विकासाच्या मुद्द्यावर मोठ्या प्रमाणात ही निवडणूक संतोष दानवेच्या माध्यमातून लढवल्या जाते. त्याचबरोबर काय झालं, जरांगे साहेबाच्या जे जे आंदोलन झाले, खूप मोठा बदल या अगोदर लोकसभेमध्ये पाहावयास मिळाला. काय झालं, लोकसभेच्या नंतर जरांगे साहेबांनी ज्या काही घोषणा केल्या होत्या त्या घोषणामुळं थोडं वातावरणात बदल झाला होता. पण आता वातावरणात बदल असा झाला की जरांगे साहेबांनी उमेदवारी जे माघार घेतली आणि त्यांनी ज्या पद्धतीनं थोडं सायलेंट झाले. त्यामुळं आता मराठा आरक्षणाचा मुद्दा जे संतोष दानवेने हातात घेतलेला आहे, त्यांचं TV चॅनलवर जाहीर झालेले आहे, त्यामुळं संतोष दानवेच निवडून येईल आता.
तुम्हाला वाटतं का मराठा आरक्षणामुळे संतोष दानवेला आमदारकी जड जाईल?
काय झालं, मराठा आरक्षणाला थोडं मिसमॅच केलं होतं बऱ्याच मंडळींना.
बोललो.
पण काय झालं, मराठा समाजाचा जो प्रश्न आहे त्यांनी विधानसभेत मांडला आहे.
हा बोललो. दुकानावर आहे म्हणलं.
मोठ्या पोट तिडकीने ते बोलले की मराठा समाज हा गरीब समाज आहे, त्या गरीब समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे.
दुकानावर काय करू आता, चालू मीडियावाले येईल होते.
त्यांच्या मुलाबाळाचा शिक्षणाचा प्रश्न आहे. त्यांच्या अनेक मराठा समाजामध्ये असे मंडळी आहे की त्यांना शेत्या नाही आहे आणि शेत्या नसल्यामुळं त्यांना शिक्षणासाठी महत्त्वाचा विषय आहे, त्यामुळं आरक्षण भेटलं पाहिजे त्यांना.
नाही नाही, आहेच काही तर दोन तीन आहेत. दोन तीन जण आहेत. कोणाचा? नाही, शर्यतचा फोन लाव तिकडे.
आम्ही तुमच्या काही भागामध्ये फिरलो, काही शेतकऱ्यांना अशी समस्या सांगितली की बुवा संतोष दानवे पाहिजे, आम्हाला चंद्रकांत दानवे पाहिजे, आमच्या मालाला भाव नाही, जे वस्तू महागाई झाली, याची कमतरता झाली पाहिजे, या संदर्भात काय सांगाल?
शर्यतचा फोन लाव तिकडे. तू ये दुकानावर ये.
नाही, काय झालं, या मतदारसंघामध्ये 12.5 वर्ष चंद्रकांत दानवेंनी काम केलेलं आहे.
बरं बरं, ठीक.
त्यांनी त्या काळात काम केलेलं आहे, परंतु काय झालं, 12.5 वर्षाच्या नंतर या मतदारसंघामध्ये रस्त्याचे महत्त्वाची कामं झाली, डांबरीकरणाचे असो, सिमेंटचे असो, पांदनमुक्तीचे असो, कारण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काय झालं, जलजीवनचं काम झालं. 2 कोटी 40 लाख रुपयाचे जलजीवनचं काम झालं. या योजनेच्या माध्यमातून या परिसराला पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या जी जाणवत होती ती निकाली निघणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक समाजासाठी त्यांनी सभामंडप दिले, समाजाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आहे. प्रत्येक समाजाचे काय अडचणी, त्यांचे सभागृह असो, अजून कोणते विजेचे काम असो, लाईनचे काम असो, कोणतेही काम असो, त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतर त्यांनी सोडवलेले आहे.
विरोधी पक्षाकडून म्हणलं जातं की आम्ही शेतकऱ्याचा सरसकट 3 लाखापर्यंत कर्जमाफी करणार, सोयाबीनला 7,000 रुपये आम्ही भाव देणार. सत्ताधारी सुद्धा म्हणतात आम्ही सुद्धा कर्जमाफी करणार, मालाला भाव देणार, या संदर्भात काय सांगाल?
नाही, काय झालं, विरोधकाकडून तर विरोध चालूच राहणार आहे, परंतु ज्या खऱ्या अर्थाने यांनी का महायुती सरकारनं शेतकऱ्यासाठी सोयाबीनला हेक्टरी 5,000 रुपये अनुदान दिलेले आहे. त्याचबरोबर आता महागाई तर होणारच आहे, जर सर्वच गोष्टी आपल्या हातात नसतात ना, सरकारने खूप महागाईच्या बाबतीत ही पावले उचललेले आहे आणि त्यानंतर शेतकऱ्याला कसा फायदा होईल त्या अनुषंगाने त्यांनी शेतकऱ्यांना वीज मोफत केली आणि त्यानंतर शेतकऱ्यांच्या बांधावर ज्या ज्या सुविधा मिळवून देण्यात येईल त्या त्यांनी दिलेल्या आहे. प्रत्येक कामाबाबत त्यांनी सहकार्य केलेलं आहे सरकारने.
आता महायुतीचे याच्या अगोदर महायुती सरकार होतं, महाविकास आघाडी सुद्धा सरकार होतं. महायुतीच्या सरकारचं असं म्हणणं आहे की बा आम्ही शेतकऱ्यासाठी भरपूर कामं केलेत, लाडके बहिणीला पैसे चालू केलेत, पुन्हा जे 65 वर्षाचे महिला त्यांना सुद्धा STमध्ये प्रवास झाला, याचे जे जे भाग आहे याच्यामध्ये तुम्हाला लाभ भेटला का?
नाही, लाडक्या बहिणीचा जाफराबाद तालुक्याच्या अनुषंगानं जर विचार केला तर जवळपास 75,000 लाडक्या बहिणींना आमच्या तालुक्यात लाभ भेटलेला आहे. आमच्या गावातही बऱ्याच महिलांना लाभ मिळालेला आहे आणि यात काही महिलांना ज्या लाभ नाही मिळाला त्यांना वयोवृद्धांना मानधन चालू झालेलं आहे. त्यामुळं सरकारच्या योजनावर बरेचसे लोक खुश आहेत.
आता काही विरोधी पक्षाकडून असं म्हणणं सांगण्यात येतं की बा त्यांनी जर 1500 दिले असेल तर आम्ही 3000 रुपये देणार, तुमची काय प्रतिक्रिया आहे?
नाही, सरकार आता एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, ज्या अर्थी सरकार हे 3000 देऊ म्हणतंय, पण जर ह्या सरकारनं 1500 दिल्यावर त्यांनी त्या महिलाच्या पैशासाठी विरोध का केला? एक वखाण्याजोगी गोष्ट आहे. कारण माहिती आहे का, हे लबाडाचं जेवण जेवल्याशिवाय काही खरं नसतं, अशा प्रकारचं हे पद्धत आहे. आणि महायुती सरकारनं त्यांनी त्यांच्या GRमध्ये ती घोषणा केलेली आहे, 1500ऐवजी 2100 रुपये देऊ. त्यामुळं महायुती सरकारच्याच पाठीशी राहतील महिला आणि सर्वच.
तुम्हाला वाटतं का महायुतीचं सरकार बनेल म्हणून?
नाही, नक्कीच महायुतीचं सरकार बनेल, कारण आणि मोठ्या संख्येने त्यांच्या जागा येतील आणि सरकार त्यांचं स्थापन होईल.
भोकरदन जाफराबाद विधानसभा लागलेली आहे. दोन्ही दानवे विरुद्ध दानवे आहेत, काही अपक्ष आहे. तुमचं बहुमत कोणाला, कोणता दानवे येणार?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे येणार आहे. तुम्हाला ठीक आहे. रावसाहेब दानवे तुमच्या काळामध्ये काय काय कामं केली ते सांगा.
आमच्या काळामध्ये आम्हाला महिलाला खूप पैसे दिले व लेकराला शिक्षणाला मदत झाली, काही बचत गट भरण्यात मदत झाली. खूप आम्हाला लाडक्या भावाकडून खूप महिलासाठी हे झालेलं आहे पैशासाठी. आम्हाला खूप आशा आहे की बुवा रावसाहेब दानवेच यावे.
शिंदे सरकारनं जे महिलांसाठी काढलं, बसमध्ये प्रवास असेल किंवा लाडकी बहीण असेल, ह्यामध्ये तुम्हाला दोन्हीमध्ये फायदा झाला का?
आम्हाला बसमध्ये नाही झाला बुवा, पण आम्हाला याच्यामध्ये फायदा झाला. काहून की लहान लेकरासाठी शिक्षणासाठी व घरात पैसे द्यासाठी याच्यासाठी खूप आम्हाला खूप हे झालेलं आहे.
बसमध्ये तर त्यांनी सांगितलं ना सर्व महिलांना अर्ध्या तिकिटामध्ये फुकट प्रवास आहे, मग तुम्ही बसल्या नाहीत का?
नाही, आजी त्या बसलेलं आहे, पण त्याला बी खूप आहे ना, जसं जायसाठी यासाठी खूप हे झालेलं आहे त्याला बी. ते पण यावं, आमची आशा आहे की यावं ते पण.
पण त्यांनीच असं केलेलं आहे ना की बा सर्व महिलाला बसमध्ये अर्ध्या तिकिटामध्ये, मग तुम्हाला तर फायदा का झाला? तुम्ही वंचित का राहिला त्याच्यापासून? तुम्ही त्याचा पाठपुरावा केला नाही का?
नाही, आम्हाला जायचं कामच नाही ना बुवा त्याच्यात. त्याचा पाठपुराठा करायची गरजच नाही आम्हाला बुवा.
माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला सरकार कोणतं वाटतं? तुम्हाला वाटेल का शिंदे सरकार येणार का शरद पवार सरकार येणार? काय प्रतिक्रिया आहे तुमची?
आमचं म्हणणं आहे बुवा, जे महिलाला आम्हाला दिलेलं आहे नाही पैसे, ते रावसाहेब दानवेच यावे अशी आमची मागणी.
शिंदे सरकारमध्ये लाडकी बहीण झालं, त्याच्यामध्ये तुम्हाला काही कागदपत्रात तुटं आलं, काही बेजार गिजार करावं लागलं का? तुम्हाला म्हटलं का ते तुम्ही बसत नाही, 2 दिवसांनी या का 5 दिवसांनी या, पैसे काही अडचण आली का?
नाही, अडचण काहीच नाही आली आम्हाला.
तुम्हाला पैसे क्लिअर भेटला?
क्लिअर भेटले.